गेल्या काही दिवसांपासून जो पक्षप्रवेश रखडला होता त्यांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे, ते म्हणजे वैभव खेडेकर. खेडेकरजी, नेमकं काय झालं होतं? कारण की दोनदा मुंबईत यावं लागलं आणि मुंबईतून परतावं लागलं होतं.
बघा काय झालं होतं हे मलाच कळत नाही. म्हणजे मी एक गल्लीत क्रिकेट खेळणारा कार्यकर्ता आहे आणि आज मी पक्षाचा एक नेता या ठिकाणी झालेलो आहे. परंतु एका कार्यकर्त्याची भीती किती असावी हे गेल्या तुम्ही एक दोन महिन्यामध्ये पाहिलं असेल. मी एक साधा कार्यकर्ता आहे, परंतु हे असं का झालं, का होतंय मला याची काही कल्पना नाही किंवा यातली काही माहिती नाही. परंतु पक्षप्रवेश शंभर टक्के होणार होता याची मला खात्री होती. रवींद्र भाऊ चव्हाणांनी मला या ठिकाणी, चव्हाण भाऊंनी मला शब्द दिला होता की तुम्हाला पक्षामध्ये घेणार आणि या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी देणार. त्या पद्धतीनं आज रवींद्र भाऊ चव्हाणांनी या ठिकाणी संधी मला दिलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपात असलेला भारत, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना अभिप्रेत असलेलं सगळं काम, संघटनात्मक प्रमुख रवींद्र भाऊ चव्हाण यांच्या संघटना त्यांना अभिप्रेत असलेली, त्याचप्रमाणे आमचे आक्रमक नेते नितेशजी राणे साहेब यांची आक्रमकता, त्याचप्रमाणे आमचे नेते प्रवीण भाऊ दरेकर, आमचे सूर्यकांतजी दळवी साहेब आणि आमचे नातू साहेब यांचं असलेलं पाठबळ, हे सगळं घेऊन मी संघटना या ठिकाणी बांधीन आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी यश देण्याचा काटोकाट या ठिकाणी प्रयत्न केला.
तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, खरं तर पक्षप्रवेश होणार होता, मात्र तरी देखील कुठे घोडं अडलं होतं? कारण की पक्षाच्या हकलपट्टीचं पत्र पडलं बाहेर, त्याच्यानंतरून वेगळ्या टीका सुरू झाल्या, परत थांबवण्याचा काय प्रयत्न झाला, परत नंतरून तुम्ही इकडे गाड्यांचा ताफा देखील घेऊन आला होतात, रायगडावर देखील गेला होता, त्यानंतर डोंबिवलीत जाऊन गेला होता. काय झालं होतं ते?
बघा, काही गोष्टी असतात, एखादा कार्यकर्ता पक्षात असल्यानंतर आणि तो बाहेर गेल्यानंतर काही गोष्टी असतात, त्याचं महत्व म्हणा, त्याचं त्याचं काम म्हणा, या संदर्भात काही गोष्टी अनावधानानं झालेल्या असतात. या सगळ्या गोष्टी आहेत. या संदर्भात साम टीव्हीवरती एखादा आपण कार्यक्रम ठेवावा, मी तुम्हाला सविस्तर त्या संदर्भात सांगेन. भला मोठा एपिसोड होईल, मी सविस्तर खुलासा आपल्यासाठी करीन. आता ते योग्य वेळ नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज मला आनंद आहे की माझ्याबरोबर सगळे सहकारी, आमचे चारही जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे, आमचे मनीष भाऊ खवळे, आमचे सुबोधजी जाधव, आमचे सौंदळकर साहेब, आमचे आखाडे साहेब आणि आमचे शहा साहेब, ही सगळीच मंडळी आज माझ्याबरोबर पक्षामध्ये प्रवेश करत निश्चित यांच्या माध्यमातून मी कोकणामध्ये संघटन या ठिकाणी मजबूत करीन.
आता दुसरा एक प्रश्न की ज्यावेळेस खरं तर हे आरक्षण पडलं आणि या आरक्षणानंतरून एक वेगळी चर्चा सुरू झाली, खेडेकरांचा तर पक्षप्रवेश रखडला, आरक्षण बदली झालं, आता काय होणार, हाही देखील प्रश्न निर्माण झाला होता. नेमकं काय झालं?
बघा, असे विचार करण्याच्या मेंदूची मला कीव करावीशी वाटते. खर तर कार्यकर्त्याला आरक्षण हा काय फार विषय नसतो. गेली पंधरा वर्ष नगरपालिका माझ्याकडे आहे आणि यापूर्वीच्या कालखंडामध्ये मी जवळजवळ तीन नगराध्यक्ष केले, एक उपनगराध्यक्ष केला. ह्या सगळ्या महिला होत्या.
मागच्या वेळेला पुरुष आरक्षण पडल्यामुळे मी स्वतः त्या ठिकाणी उभं राहिलो होतो. त्यामुळे मला काय मिळावं यासाठी मी काही राजकारणामध्ये नाही. आज महिला या ठिकाणी पडली, मी फटाके फोडले आणि तुम्हाला खात्रीने सांगतो साम टीव्हीच्या माध्यमातून की येणारा नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक हे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी असेल, मी ते निवडून या ठिकाणी आणीन, कारण खेडची जनता माझ्याबरोबरती आहे.
याचा खुलासा नेमकं का पक्षप्रवेश थांबला हा नंतर करतील, मात्र आता तरी पक्षप्रवेश केलेला आहे, त्यामुळे संघटना बांधण्याचं काम देखील आहे ते वैभव खेडेकरांकडून सुरू करणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.